देशाचे पहिले कृषी मंत्री तथा शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मशताब्दीनिमित्तानं अमरावतीत महानगरस्तरीय शालेय चित्रकला व रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या 3 गटात घेण्यात आलेल्या स्पर्धेत अमरावती शहरातील शाळा व विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांमध्ये कलेविषयी आवड निर्माण व्हावी तसंच त्यांच्या कल्पकतेचा, सर्जनशीलतेचा विकास व्हावा या हेतूनं ही चित्रकला व रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली. वृक्षारोपण, बेटी बचाओ बेटी पढाओ, हर घर तिरंगा आदी विषयांवर 3500 विद्यार्थ्यांनी चित्र काढून रंगभरण केलं. यावेळी स्पर्धेतील विजेत्यांना श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दिलीप इंगोले, प्राचार्य प्रसाद देशमुख यांच्या हस्ते रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी अमरावती महानगरस्तरीय क्षेत्रातील शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते.
त्यामध्ये ठेवायला या गटच्या प्रमुखांना सर्वांना
दान करून त्यांचे जीवन सुखकर भावी नागरिक घडवण्याचे पवित्र कार्य.
मान्यवर अतिथींचं आगमन आपल्यामध्ये होणार आणि ते जेव्हा.